हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. चला चॅनो, आज सुंदर असं पहा, मस्त असं शेवग्याचं सूप बनवते. तर आता हे शेवग्याचं सूप कसं, तर हे पॅकेजिंग फूडवाला आहे. आता मी डायरेक्ट टाकल्याच्या नंतर मोबाईल हातामध्ये घेतला. सकाळ सकाळ नाश्त्यासाठी मस्त म्हणलं हेल्दी सूप बनवावं. तर आता हे पॅकेजिंग फूडचं आहे, याला अनहेल्दीसुद्धा म्हटलं जाणार आहे आता, कारण हे प्रिझर्वेटिव्ह आयटम आहे. पण चला टेस्टी लागतं कधीतरी, छान आहे. कॅन्टीनला गेल्याच्या नंतर तुमचे दाजी आणत असतात. तर हे खूप दिवसानंतर मिळालं, एवढं चांगलं वर्षभरात हा फ्लेवर आलेलाच नव्हता शेवग्याचा. बाकी सगळं मिळायचं, टोमॅटोवाला मिळायचं, कॉर्नवाला मिळायचं, पुन्हा हॉट अँड सोर मिळत होतं. पण हे जे हेल्दी आहे, इतकं छान लागते हे टेस्टला सूप. पण ह्याचं पॅकेट आत्तापर्यंत म्हणजे बंदच झालं ते, मध्यंतरी ते येतच नव्हते किंवा मग येत पण असतील, आमच्या अगोदर घेऊन जात असतील. कारण हेच ज्यावेळेस दिसेल त्यावेळेस डायरेक्ट 20-20 25-25 पॅकेट आणत आणत असतात. इतकं टेस्टी लागतं. आता मग बाकीचे पण तेवढेच नेत असतील मला असं वाटतं, त्याच्यामुळं मग ते राहत नसन शिल्लक. तर छान असं बनवलं आज नाश्त्यासाठी. नेक्स्ट टाईम तुम्हाला मी याची रेसिपी नक्की शेअर करेल. तर दळणं दळून आणले होते सकाळ सकाळ, ते डब्यामध्ये सोडून ठेवावं म्हटलं. आजकाल दिवाळी पार झाली आहे तरी पण पावसाला काय, पावसाचं हे उघडायचं नाव घेईना, कंटिन्यू पाऊस चालले. आणि काल परवा 2-3 दिवस तर लाईट पण कंटिन्यू नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पण आपला एक दिवस सोडून येतो, कधी येतो कधी नाही येत. कारण मोबाईलमध्ये शूट केलेलं आहे सगळं, दिवाळी पाडवा सगळं शूट केलेलं आहे, पण लाईट नसल्यामुळं ना व्हिडिओ एडिट होतोय ना काही होत. पूर्ण म्हणजे एकदम इन्व्हर्टरसुद्धा म्हणजे असं काम करेना झालेलं आहे, एवढा लाईटीचा प्रॉब्लेम आहे गेल्या बऱ्याच दिवसापासून, कारण पाऊस कंटिन्यू चाललेला आहे. कारण म्हणजे असं पहिल्यांदा झाले बऱ्याच दिवसानंतर की दिवाळी झाली तरीसुद्धा पावसाचं म्हणजे चालूच आहे वातावरण, उघडायचं नावच पाऊस घेत नाही आहे. नाहीतर मग इतक्या दिवसात तर कडाकाटीची चांगली थंडी सुरू होती. दिवाळीभोवती किती थंडी असते, हलकी हलकी चांगली म्हणजे चांगलीच थंडी सुरू होती दिवाळीभोवती. पण ह्या वर्षी तसं नाही आहे, ह्या वर्षी पाऊस कंटिन्यू चाललेला आहे. नद्या नाले पूर अगदी तुडुंब गच्च भरून खाली पाणी वाहून येत आहे, पण तरी पण पावसाचं काही उघडायचं नाव नाही आहे. मस्त अशी चटपटीत म्हणलं तिखट मिरची बनवावी झणझणीत.
कोरड्या म्हणजे याची वाळलेल्या मिरच्यांची. तर कधी कधी तोंडाला चव नसली ना की ही थोडीशी मिरची केली ना वरण भाताबरोबर वगैरे तर छानच लागते, पण तशी पण भाज्यांबरोबर भरून ठेवली की 2-3 दिवस जातेच. काहीच नाही, याच्यामध्ये लसूण मस्त खमंग बारीक गॅसवरती भाजलेले शेंगदाणे आणि एक 4 ते 5 लवंगी मिरच्या आणि मीठ मिक्सरमधनं काढून घेतले आणि एका पसरट भांड्यामध्ये छान असं बारीक गॅसवरती मी भाजून घेते.
चला म्हटलं आज व्हिडिओला सुरुवात करा. सगळं काम आवरले, आवरून पण न आवरल्यासारखं आहे बघा. कारण आता उद्यापासून पोरांच्या शाळा उघडायच्यात, म्हणजे स्कूल ओपन होणार आहे. आणि आज म्हणलं चला मुलांचे ड्रेस वगैरे सगळे काढून सगळं व्यवस्थित ठेवावं, दिवसभर थोडंसं कपाट वगैरे आवरावं, म्हणजे उद्यापासून एकदा रुटीन सुरू झालं म्हणजे झालं. मग त्यांच्या शाळेचं पण आमच्याही कामाचं, आणि ते बरं होतं एक मात्र सकाळ सकाळ सगळं झालं, मुलं शाळेत गेले की बाबा त्याच्यानंतर आपलंही लवकर उठणं होतं, लवकर सगळं आवरलं जातं. नाहीतर असं सुट्ट्या असला की माणूस कंटाळाच करतं आणि दमाने काम चालतं. तसंच आमचं आजही चाललंय. आता सकाळी काम सगळं आवरलं होतं, पण परत डबल स्वयंपाकाला लागावं लागलं बघा ताईला. कारण दाजी म्हणले होते आज दुपारी काय मी जेवायला येणार नाही जेवण करायला, पण परत मग असे फोन आला, मग म्हणले तुम्ही दोघी जणी जेवल्यात का? म्हणलं नाही, आमचं अजून कामच आवरतंय, अजून आम्ही दोघी पण जेवलेलो नाही. म्हणले बरं थांबव, मग मी आलो. मग म्हणलं चला परत मग ताई स्वयंपाक करायला लागले, म्हणले 1-2 भाकरी टाकते परत आणि भात वगैरे टाकते. आजच्या दिवस आहेत घरी, त्यातली त्याला 2-3 दिवस झाले टीव्हीचा रिमोट आमचा खराब झालाय, तर त्याच्यामुळं दोघंच्या दोघं इतकं येड्यावानी करतेत की बस. हा, हा नवा मटका दाखवायचा आहे आपल्याला. हा तर ते पुढं दाखवणारच तुम्हाला. ते आपली काय म्हणतात आपला पाडव्याची शॉपिंग केलेली आहे थोडीशी. तर त्याला ते कालपासून म्हणतोय मम्मी दाखव मला, उघडून दे, त्याच्यात पाणी भर आणि मला त्याच्यामध्ये त्यातलं पाणी प्यायचं. पण आम्ही म्हणतो थांबा थांबा हो, आपल्याला उद्या ओपन करून त्याला स्वच्छ धुवा लागन आणि मग पाणी भरावं लागन. तर त्याच्यासाठी तो म्हणतोय मग मटका दाखव ना व्हिडिओमध्ये. त्याला म्हणलंय थांब, आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे आणि ओपन करायचा आहे, वॉश करून मग आपण पाणी भरणार आहे. आणि हे साहेब मात्र शिंका देऊन देऊनच बेजार झालेत, कारण की त्याला काल सांगितलं होतं की बहिणीच तिकडे गेलतो तेव्हा तू पाण्यामध्ये पोहू नको, पण त्याने काय ऐकलंच नाही. आणि त्याला तसं सांगितलं होतं, ताई तर नकोच म्हणत होती, मी तरी रडायला लागला मागून. मग म्हणले सगळे, मग ते रडायला लागला ना मागून, मला सगळे पोरं पोहायला लागलेत आणि मीच नाही एकटा. तर मग मी म्हणलं जाऊन दे आता एवढ्या दिवसातून गावाला जायचं, लेकरांमध्ये लेकरं, मग तेच एक तर लहानपणीच्या आठवणी असतात.
शाळा उघडायच्या वेळेस सर्दी होऊन बसली ना.
मग त्याला मी बोली केलेली आहे की बाबा उद्या सर्दी होऊ काही होऊ दुखणं आलं तरी पण तुला स्कूलमध्ये जावंच लागणार नाही, तुझ्यामुळं मी बोलणे खाई. त्याच्यामुळं भाऊ तू काय दवा पाणी आहे ते आताच पप्पाला फोन कर, सांग, आणून देते तुला, आणि मग तू काय हे कर. तू याला किती हसायला येतंय बघा. हा गप, तुझं दुखायला लागले मग आणि उद्या स्कूलला पहिला दिवस आहे, नीट निघायचं आवरून सकाळ. तर चला, त्याच्यानंतर रात्री भरपूर असा पाऊस झाला. 12 वाजेपर्यंत दोघीच्या दोघी पण जागो होतो. 12 वाजता करेक्ट लाईट गेली. म्हणलं आता परत येईल लाईट, पण लाईटीने काय तोंड दाखवलं नाही, डायरेक्ट सकाळी दाखवलं. सकाळी लाईट आली, रात्रभर लाईट नव्हती, काहीच नव्हती. तर सकाळी आज सगळ्या नुसत्या चपात्याच केलत्या नाही का ताई? फक्त चपात्या बनवल्या होत्या.
भाकरी केल्या नव्हत्या, चपात्या जास्त केल्या. पण हे म्हणले काहीतरी पार्सल घेऊन येतो तुम्हाला. जेवण सगळं बनलंय तरी पण म्हणले घेऊन येतो. मग म्हणलं आता ते भाकरी करायलाच लागतील, थोडासा भात लावला.
आणि दाजींना पण भाकरच लागती, मग त्याच्यामुळं जास्त करून चपाती कमी खातो आम्ही तिघ जण. पण पोरांना चपात्या, बाबांना चपात्या लागतात फक्त, <coughs> कारण बाबांना चावत नाही. भाकर जरी गरम गरम असली तरी पण नको म्हणते, पण मग त्यांना चपातीच लागती. मग पोरांसाठी, पोरांना पण चपातीच लागती. आर्यन पण भाकर खायला नकोच म्हणतो, रुद्र नको म्हणतो. याचा तर काही विषयच नाहीये. गरम गरम एखाद्या वेळेस जर गरम गरम शेजारी बसून जर खाऊ जर घातली तर खातो, नाहीतर मग तसं नाही खात. तर चला म्हणलं मग गरम गरम आता येतो म्हणले 5-10 मिनिटात तर होऊन जाईल. आणि जेवण करतो आता, म्हणजे आवरल्या सरशीच. हा, काय बोल, हा, दाखवायचं आहे आपल्याला, ठेवून दे झाकण. हा, कालची कोथिंबीर आणलेली, आता निसावं लागन ताई हिला. तिकडनं आणली ताजी ताजी अख्ख्या, म्हणजे काल रात्री आलो ना तर सगळ्या गाडीमध्ये कोथिंबीरीचा सगळा वास येत होता. तर एवढी छान कोथिंबीर होती ताजी ताजी. पण रात्री आता उशीर झाला, त्याच्यामुळं काही निसायला जमली नाही. खरं तर रात्रीच निसून ठेवायला लागत होती, पेपरच्या कागदात तशी फ्रेश राहिली असती. पण जाऊ दे आता, आता निसतो. बरीचशी ही दाजींनी आणलेली विकत. आणि ही हा वड्याच करू आता, निसू जेवल्यावरती आणि हे करू. आणि त्याच्यानंतर तर केळी बघा, केळीला तर नकोच म्हणतंय कुणी खायला. आमच्या घरी जशी तर आहे तशी सगळ्यांच्याच घरी असणार आहे, कारण करदोऱ्यावर करगुटे म्हणतो आम्ही. तर त्याच्यावरती सगळ्यांच्या घरी नुसते केळी केळी केळी. अक्षरशः कंटाळा येतोय. कालच्या आल्यापासून रात्री सकाळपासून ताई म्हणते, मी पण म्हणते, बाबांना म्हणलो अरे खा खा, कुणी सगळे नको नकोच म्हणते. अक्षरशः कंटाळलेत त्याला. आणि सगळ्यांच्या घरी हेच होतंय बघा. तर चला असो आता, तरी पण आता जेवले का थोड्या वेळाने परत 4, 4:30, 5च्या दरम्यान परत सगळ्यांना एक एक बळजबरीन द्यावा लागेल. खराब व्हायच्या आधी देऊन टाकलं, खाऊन घेतलं म्हणजे मोकळं. आमचं फराळाचे डब्बे पण अजून जसं तसेच येतं. बहिणीनी पण दिलं आणि मम्मीनी पण दिलेलं आहे, पण अजून त्याला कोणी तोंड लावलं नाही. पोरांनी फक्त शेव आणि चकली खाऊन घेतली, त्यांना तेवढंच आवडतं, बाकी काय आवडतच नाही. का ताई? आता रुद्र आणि ध्रुव नादी लावलं केव्हाची म्हणतात कालपासून, ताईच्या हातची चकली त्यांना लय आवडती, लय छान कुरकुरीत आणि चवीला पण एवढी भारी ना. तर दोन्ही पोरं म्हणतात मम्मी चकली कर, मम्मी चकली कर. आता बघू जमलं तर करू, हाय की नाही ताई?
उद्या करीन थोड्याफार.
हा ना आता.
भात चाललाय त्यांचा.
हा, काल पण तिथं बहिणीच तिथं गेलो होतो, तिथं मी नुसतं चकले चकलीच करते पोरं. मग असं वाटतं बघू आता करू ना, आता आज तर दिवसभर कामातच जाणार आहे. बघू आता उद्या कसं जमतंय, आहे की नाही ताई?
काय पाडव्याची शॉपिंग काढ, आपल्या ध्रुवाचं लय चाललंय कधी.
हा, काढू ना बाई. त्याचं तर हे बघ, तिकडे तिकडे जातोय कोपऱ्याला. सकाळी झाडू पोछा केला, त्याच्यानंतर इकडे ठेवलेलं आहे सगळं सामान. ते काय सगळं त्याचं तेच चाललंय. खायची का तुला केळी? खा मग. <laughs> तर चला, आता आमच्या ध्रुव बाळाची लईच घाई चालली आहे की बाबा त्याला असं झालंय कधी त्याच्यात पाणी भरीन आणि कधी मी त्याच्यातलं पाणी पिईन. तर मग आता त्याच्या अगोदर ताई म्हणली, बाई एका परचा आपण <laughs> ओपन करून हे करू पाणी.
आता हे आणलेलं कधी आहे? पाडव्याच्या दिवशी बरं का. पाडव्याच्या दिवशी आम्ही कामानिमित्त थोडंसं बाहेर गेलतो सकाळी आणि मग त्याच्या आदल्या दिवशी थोडीशी किरकिर झाली होती. काय होतं, पाणी रात्रीचं पाणी संपलं ना की यांनी म्हणायचं तू जाऊन खाली आण, मी म्हणणार तुम्ही जाऊन खाली आणा. त्यापेक्षा ते एक दोन बॉटल ठेवलेले असतात ना, मग ते संपतात कधी कधी. मग ते संपलं की मग त्या दिवशी ते म्हणले तू आण, मी म्हणले मी आण. शेवटी ते नाही आले, मी नाही आले. थोडंसं पाणी होतं, दोघं थोडं थोडं पेलो आणि झोपलो. मग ते डोक्यातच होतं, म्हणलं चला मग छान असं मस्त हे घ्यायचंच होतं, लई दिवसाचं डोक्यामध्ये होतं. फायनली त्याला योग त्या दिवशी आला. हे पहा, हे अशा पाण्याचे आहेत ना सुंदर असे पहा, हे कॉपरचे जार आहेत छान. याला वरच्या साईडने अशा पद्धतीचं कोटिंग केलेलं आहे डिझाईनमध्ये आणि इथं नळ पण आहे पहा, असा अशा पद्धतीचं याचं झाकण आहे. आणि हे पूर्ण आतमधलं कॉपर आहे, म्हणजे तांब्याचं आहे पूर्ण, पितळाचं नाही आहे, तांब्याचं. ते म्हणतात ना तांब्याचं पाणी, तांब्याच्या भांड्यात पाणी पिलेलं सुद्धा चांगलं असतं. तर मस्त आहे एकदम, क्वालिटी वगैरे बेस वगैरे एकदम छान आहे याचा, भारी आहे एकदम. म्हणजे बरंचसं त्यांनी दाखवलं होतं, पण हा 5 लिटरचा आहे, पण हेच आवडलं आम्हाला, म्हणलं चांगलं आहे हे मस्त एकदम.
5 लिटर पाणी बसत असेल त्याच्यात.
तर काहीतरी
आणि स्ट्रॉंग आहे. आणि म्हणजे याचा खराब जरी झाला, लिकेज वगैरे जरी झाला तरी पण सपोज ते म्हटलेत की बाबा नीट करून म्हणजे भेटू शकतो बा असं.
म्हणजे त्यांच्या शॉपमध्ये पण असं चान्सेस नाही आहेत लिकेजचे वगैरे. आणि जर इन फ्युचर झालाच तर मी म्हणत होते नळाचे नको, कारण लिकेजचा पुढं प्रॉब्लेम येईल. पण ते म्हटले की झाला तर तुम्ही इथंच घेऊन या, शक्यतो होणारच नाही, आणि जर झाला तर करून देऊ म्हणले. तर आता हे एक आणलंय आणि आणखी एक आहे थोडंसं वेगळ्या डिझाईनमध्ये, मस्त आहे पण एकदम छान आहे.
म्हणजे दुसरंच आहे.
कारण बरेचसे लोक पहा तांब्याच्या भांड्यामध्ये रात्रीचं पाणी ठेवतात भरून आणि सकाळी पितात. आजकाल त्याचं फार महत्व आहे बघा, ते चांगलं पण असतं पिलेलं. तर म्हणलं मग नॉर्मल स्टीलचं यो घ्यायचं आणि ते घ्यायचं, त्यापेक्षा हेच घेऊन टाकू म्हटलं मग, आहे की नाही.
तर दोन दोन वेगवेगळे घेतलेत. आता ताई म्हणत होती सेमच घेऊ, म्हणलं नको अगं राहू दे वेगवेगळे. दोन्ही हा एक आहे, दोन्ही पण तांब्याचेच आहेत पण वेगवेगळे आहेत जरा.
साखर नाही का ग? चाकू आणले दादा किचन मधून.
आणि
त्यानंतरच हे दुसरं आहे पहा,
आता हे पूर्ण तांब्याचंच आहे, म्हणजे हे पण तांब्याचंच आहे, पण एवढं आहे की याला कोटिंग आहे आणि याला नाही, विदाऊट कोटिंगचं आहे. हे सुद्धा छान आहे बघा, शेप वगैरे एकदम सुंदर आहे. वेगवेगळे बरेच काय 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 आता या बॉक्सवरती या डिझाईन्स आहेत ना, ही एक आहे, त्याच्यानंतर हे अशी एक आहे. तर हे सेम अशा पद्धतीचे पण होते.
भरपूर होती व्हरायटी.
इथं बघा 3-4 प्रकारचे आहेत ना, तर हे असे पण होते सेम डिझाईनमध्ये, पण आम्हाला हेच आवडले दोन्ही. हे पण सेम आहे, खोल बरं.
एवढं आहे की याला मेंटेनन्स लागणार आहे प्रॉपर, याला घासून वगैरे तेव्हाच कुठतरी अशी चमक ठेवावं लागेल, तेव्हा ते देखणं दिसणार आहे.
हा, नाही तर काळं होऊन जाईल कसं.
हा, कारण
हे मी म्हणत होते तिला असंच घे, कारण मला हे आवडलं दिसायला, हे पण सुंदरच आहे, पण हे घासणार कोण रोजच असं होतं. पण चिडली नाही ताई, हे छान आहे, हे घे मला. मग म्हणलं घे बाई तुझ्या.
कारण आहे ना, जेणेकरून तांब्याच्या वस्तूने जे घराला लूक आणि हे येतं ना, ती बाकी वस्तूने नाही. मग म्हणलं चल दोन वेगवेगळे, हे एक आणि हे एक, म्हणलं असू दे, छान आहेत दोन्ही पण. आता एकदा भरून ठेवले म्हणजे टेन्शन नाही.
तर हे पहा, अशा पद्धतीचे आहेत दोन बघा. आता हे पाडव्याच्या निमित्त ऑफर चालू होती, याच्यावरती डिस्काउंट होता वन डे. त्याची प्राइस बघा 7499 रुपये आहे, कारण हे जड आहे भरपूर. पण डिस्काउंट देऊन 4750 रुपयाला आम्हाला हे बसलं. आणि ह्याची पण आहे ना 6865 रुपये होती, तर 4250 रुपयाला डिस्काउंट देऊन बसलं, कारण पाडव्याच्या मुहूर्तावर शॉपमध्ये बऱ्याचशा अशा ऑफर लागलेल्या होत्या. आणि हे दोन आणि आणखी एक आहे.
हा, इडलीचं इडली पात्र बाबा, हे तर लई इम्पॉर्टंट होतं आमचं जुनं, म्हणजे ताईच्या लग्नाचं. ताई तुझ्या लग्नाला किती 17-18 वर्ष झाले तसं होतं आणि ते जर्मलचं होतं. तर म्हणत होते ना जर्मलच्या भांड्यामध्ये खाल्लेलं चांगलं नसतं.
चांगलं नसतंच ते, खराब पण झालं तर मेंटेनन्सला पण चांगलं नाही. पण झालं काय?
ते म्हटले होते भांडे.
मी फेकून दिलं त्या दिवशी राग राग घर आवरायला काढलं दिवाळीच्या. मी म्हणलं हे जोपर्यंत आपण फेकून देत नाही ना तोपर्यंत आपण दुसरं आणणारच नाही म्हणलं. कायम याच्याच का. खरं तर बाजारात मी दोनदा गेले पण होते, पण मला ते मिळालं नाही, म्हणजे जसं पाहिजे तेवढं मोठं मिळालं नाही. आणि मी इंडस व्हॅलीचं पण कायम शॉपिंग करत राहतो आम्ही, तर इंडस व्हॅलीचं पण आहे ना नेमकं मला 20 याचं पाहिजे होतं, 20 इडल्याचं, मग 16 मिळायचं किंवा मग असं छोटी साईज मिळायची, किंवा मग त्याच्यामध्ये ढोकळा स्टीमर असायचं, एक प्लेट दोन प्लेट ह्या एक ढोकळा स्टीमर, दोन प्लेट ह्या एक ढोकळा स्टीमर. ढोकळा एवढा बनवला जात नाही कधीतरी, इडली मोठी फॅमिली, त्याच्यामुळे मग सारखं सारखं कोण त्याला हे करणार, छोटं भांडं असल्याच्या लावत बसणार.
मग ते 24च आहे ना हे?
हा, 24चं आहे. मला खरं तर 20चं पाहिजे होतं, पण लकीली 24चं पण मिळालं. आणखी थोडं मिळालं, मोठं मिळालं असं तरी चांगलं होतं, पण नाही मिळालं.
पण जाऊ दे, एवढं भरपूर झालं आपल्याला, मस्त आहे पण आता स्ट्रॉंग आहे.
दोनदा पाहिलं पण आहे ना एक 4 याचंच मिळायचं, कधी 3 याचंच मिळायचं, आणि मध्ये मध्ये ते इडलीचे स्टीमर असायची इंडस व्हॅलीच्या याच्यावर मी 2-3 वेळा बघितलं पण नव्हतं ते इडली विथ ढोकळा स्टीमर बरोबर होतं. म्हटलं ते नको, असंच होतं. पण
आपण नाव नाही टाकलं ताई, जाऊ दे काय नाव टाकायला, पहिले टाकायचे बरं का नाव.
टाकायचे, आता कोण टाकते नाव वगैरे. छान आहे याचं पण, मस्त आहे एकदम. बऱ्याच दिवसात चाललो होतो, दोनदा बघून आलो, पण जसं पाहिजे आम्हाला तसं भेटतच नव्हतं म्हणलं.
950 रुपयाला भेटले आपल्याला ना.
हा.
1000 1050 असं काहीतरी होतं, पण 950 रुपये कमी करून भेटलं. पण झालं आता कायमचं जातं याला चांगले बरेच वर्ष तरी काही काळजी नाही इडलीच्या भांड्याची तरी. आता सगळे थोडे थोडे करता सगळेच भांडे झालेत ताई आपले. आता उगाच आपले थोडेसे पातेले आपल्याला स्टीलचे आणायचे बरं का, म्हणजे मग झालंच सगळंच, आहे की नाही. दाजी पण आले.
हे पा, मी म्हणते का कमून पळाले हे दोघं, यांना लागला भनक लागली यांना तुम्ही आले म्हणून. तुम्हाला एक सोडित नाही बाई. हे दोन पोरं दाजी म्हणत हे दोन पोरं आणि दोन कुत्रे आले का बाबा, त्यांच्यासाठी आणावंच लागतंय काही ना काही. आणलं का आता आज?
ते डॉक्टर येऊ राहिले बरं का अनिल, चल धरून ठेव.
डॉक्टर येऊ राहिले तर आमच्या सुटीची तब्येत जरा ठीक नाहीये, त्याच्यामुळं आता तिला थोडं दाखवायचं डॉक्टरांना. बाहेर जाती हिंडती, तिला थोडंसं कुत्र्यांनी लोचलंय चावलंय, त्याच्यामुळं थोडं बघावं लागणार आहे तिला आता.
काय आणलं तुम्ही?
बरं झालं आणलं बाबा, लई पळतीये बाहेर आणि त्याच्यामुळेच तिला सगळं कुत्र्यांनी लोचलंय.
दोनदा चैनी तोडल्या तिने.
चेन येत आणि ब्लॅक बेल्ट त्याला याला आणि ते पिंक कलरचं ते ना.
चिंटूला. हा बरोबर आणलं बाई चॉईसने तुम्ही.
पण हे बघा ना, हे पाण्याला लय उज्जत होती त्या पाण्यावरून. चांगलं आहे ना आता. मला आता पाणी आणायला उठवायचं नाही होत तीनदा तीनदा खाली.
किती दिवस त्यात पाणी राहते?
ते 2 दिवस तर राहील, 3 दिवस राहील, 5 लिटर म्हणलं.
हा मग 3 दिवसानंतर चेंज करायचं, पण नाही तर म्हशी महिनाभर पाणी भरलं त्याच्यात.
मग ते संपायचं नाही का बाई? तो भरून ठेवणार डायरेक्ट मी त्याच्यात परमनंट.
पण 2-3 दिवसाला तरी नाही संपलं, 2 दिवसाला चेंज करायचं.
हा मग ते चेंज उलट कॉपरच्या भांड्यामध्ये पाणी साठवून लोक पेते 2-2 3-3 दिवस, म्हणून कॉपरचं आणले.
मग 3 दिवस ठीक आहे ना, 3 दिवस, 2 दिवस ठीक आहे, 3 दिवस
आणि 3 दिवसाच्या वर एखादा एक्स्ट्रा झाला मग
पण भरून वर ठेव.
एखादा एक्स्ट्रा दिवस झाला मग
एक्स्ट्रा एक दिवस होऊन दे, पण भरून वर ठेव.
हा, मग आता ठेवायसाठीच आणले, असे थोडी शोला आणलेत मी.
हा मग भरून ठेवलं का मग
हा
नाही तर विसरशील भरून ठेवायचं.
नाही विसरायची, संपलं का मग खाली द्यायची काढून.
चला
सगळे जण चला पोरांनो, बाबाला बोलवा सगळे चला. हे आता हे यांना पहिले बांधा रे कुठतरी.
ए, धर हे ने खाली. या काही नाही कपडे बघितलं नाही बाई बाबाने हात काय.
चला आता याला धुवा लागन.